दरम्यान नागपूरमध्ये धक्कादायक घटना घडली आहे. नागपूरच्या गुलशननगर रस्त्यावरील वनदेवी चौकाजवळ दिवसाढवळ्या हत्येची घटना घडली आहे. या हत्येचा थरारक व्हिडिओ NDTV मराठीच्या हाती लागलाय. भर रस्त्यात वाहतूक सुरू असताना गुन्हेगारानं खुलेआम हा मर्डर केलाय. तीन महिने जुन्या वादातून शेख सोहेल उर्फ चांद या तरुणाची हत्या करण्यात आली आहे. या प्रकरणी आता शादाब आणि नौशाद या दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. अगदी भर रस्त्यात, रस्त्याच्या मधोमध या दोघांनी मिळून एका तरुणाचा खून केलेला आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी संजय तिवारी आपल्यासोबत आहेत. संजय, काय हा प्रकार होता आणि नेमकी काय माहिती या संदर्भातली आहे?
या घटनेच्या संदर्भात ताजे अपडेट्स विनोद सर असे आहेत की नागपूर पोलिसांनी या घटनेला खूप गंभीरतेनं घेतलेलं आहे आणि पोलीस जे उपायुक्त आहेत ते तिथे पोहोचून त्यांनी यशोधना यशोधरानगर पोलीस ठाण्यामध्ये अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना फैलावर घेतलेला आहे, झाडाझडती घेतलेली आहे आणि प्रत्येकाला स बऱ्यापैकी म्हणजे ज्याला आपण म्हणू खडे बोल सुनावलेले आहेत.
हम्म हम्म
आणि एकूणच या प्रकरणामागे काय आहे, कसं घडलं, हे सगळं त्यांनी जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही जी घटना घडलेली आहे ती यशोधरानगर पोलीस स्टेशन हे गेल्या काही काळामध्ये नागपुरात क्राईमचे काही एक हॉटस्पॉट म्हणून पुढे आलेला आहे. आणि याच्या मुळाशी जर आपण बघितलं तर तिथले जे लोक आहेत आजूबाजूच्या घटना घडताना पाहतात आणि क्राईममध्ये आपसूक ओढले जातात आणि हळूहळू छोटे कामं, त्यानंतर हप्ता वसुली आणि त्यानंतर गाय, गांजा आणि एम डी ड्रग पावडर या धंद्यामध्ये कमी वेळेमध्ये जास्त कमाई आहे असं पाहून ते तिकडे आकर्षित होतात आणि त्या माध्यमातून लवकर झटपट पैसा कमवण्याचं काम करतात.
हम्म
हे जे नावं आहेत आजच्या घटनेमध्ये, हा जो मृतक आहे ज्याच्यावरती भर रस्त्यात वार होताना आपल्याला दिसत आहे, तर हा जो मृतक आहे त्याचं नाव शेख सोहेल उर्फ चांद. तीन महिन्यापूर्वी, अवघ्या तीन महिन्यापूर्वी यांनी हे जे दोन आरोपी आहेत शादाब आणि नौशाद यांना सार्वजनिकरित्या मारहाण केली होती, लोकांच्या समोर मारहाण केली होती आणि त्याचा सल कुठेतरी त्यांच्या मनात होता आणि याला पण सार्वजनिकरित्या निपटून काढू असं त्यांच्या मनात होतं आणि आज त्यांनी संधी साधून त्याला भर दिवसा सगळ्या समोर त्यांनी चाकूचे वार केले आणि तो खाली पडल्यानंतरही त्याच्यावरती ते चाकूचे वार करत होते.
हम्म हम्म
आणि हे थरारक दृश्य बघून लोक घाबरून जे तिथून रस्त्यातने जात होते ते सुद्धा आपला मार्ग आणि दिशा वळवून दुसऱ्या बाजूने जात होते असं त्या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसतंय. लोक फार म्हणजे स्तिमित होते, फार आश्चर्याने थक्क झाले होते की भर दिवसा हा प्रकार घडतो आहे, पण लवकरच पोलीस तिथे पोहोचले आणि त्यांनी घटनास्थळाच्या जवळूनच शादाब आणि नौशाद या दोघांना अटक केली आहे.
हम्म, हम्म.
त्यांच्यासोबत आणखी कोण कोण होते, आणखी कोणी त्यांना चिथावणी दिली, हा सगळा तपास आता पुढे येईलच.
अगदी.
आणि या एकूण प्रकरणामध्ये जी चर्चा सुरू आहे ती शेवटी अशी सांगता येईल रोनक सर की ह्या ज्या हे जे अपराधी असतात, छोटे गुन्हेगार ते मोठे कामं करणारे, यांना लवकर जे जामीन मिळतं कदाचित त्यामुळेच ते निर्ढावले जातात, अशी एक चर्चा तिथे सुरू आहे.
हम्म, हम्म, हम्म. अगदी धन्यवाद संजय दिलेल्या अपडेट्सबद्दल.
सर.
आपण पाहतोय की अतिशय धक्कादायक असा प्रकार यशोधरा नगर या परिसरात घडला होता. भर दिवसा भर रस्त्यात दोघांनी एकाचा खून केला होता.